आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवार दि. 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालय, कल्पतरू कॉम्प्लेक्स, शहापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची निवडणूक संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांनी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले व तसेच इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली. यावेळी जिल्हा अध्यक्षा विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, माजी कृषी सभापती संजय निमसे, दत्तात्रय दिनकर, माजी पंचायत समिती सदस्य रंजिता दुपारे, महिला जिल्हा कार्याध्यक्ष कमल भोईर, महिला तालुका अध्यक्ष जयश्री कोरडे, महिला उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव दांडकर, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कृष्णा तारमळे, जिल्हा संघटक सोनू पडवळ, ज्येष्ठ नेते इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महायुतीचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवण्याची गरज असल्याचे यावेळी तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांनी म्हटले आहे.